अ, नमस्कार, मी Manoj Gulvi, मनसे शहर अध्यक्ष, भिवंडी. आपण पाहतात हा जो पाईपलाईनचा रस्ता आहे, बीएमसी पाईपलाईन, हा बीएमसी पाईपलाईनचा रस्ता हा जातो पुढे काल्हेरला. आता पाईपलाईन नाक्याकडे जाणारी जी पब्लिक आहे, सांगा, ज्या वेळेला टेमघरचे नागरिक असतील, भादवडचे असतील, टेमघर पाड्याचे असतील, सोनाळ्याचे असतील, हे नागरिक हे पाईपांच्या रोडला आल्यानंतर जातील कुठे? समोर बघताय आपण, बॅरिकेड्स आहेत. हे जर बॅरिकेड्स तिथे लावलेले आहेत तर हे लावल्यामुळे आम्हाला जो आमच्या गावाकडे जाण्याचा रस्ता आहे, आम्हाला वळण घ्यायला, टर्न करायला जायला लागतं नई वस्तीकडे, म्हणजे आम्ही अजून ट्रॅफिक मधून फसतो. हे पत्रे ताबडतोब काढण्यात यावे असं ट्रॅफिकच्या संपूर्ण अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे. तसं पत्र मी आजच्या आज देतो. पत्राला आमच्या जर दाद दिली नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने ते पत्रे काढणार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.